नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत लाडक्या बाप्पासाठी त्यांचे आवडते पदार्थ जे आहे मोदक. उकडीचे बनवणार आहोत आपण रोज फ्लेवरमध्ये. तर चला मग सुरू करूया. जेवढं आपण पीठ घेतलं आहे तेवढंच प्रमाण आपण दूध आणि पाणीचं घेतलेलं आहे एकत्र करून. त्याच्यानंतर आपण रोज सिरप टाकलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकलं आहे आणि तूप टाकलं आहे. त्याच्यामध्ये सर्व व्यवस्थित उकळी आल्यानंतर आपण पीठ त्याच्यात एकत्र करून सर्व एकत्र करून घेणार आहोत अशा प्रकारे. आणि थोडंसं आपण ते वाफवून घेऊया. वाफवून झाल्यानंतर आपण ते परातीमध्ये अशा प्रकारे काढून घेणार आहोत. आणि गरम असल्यामुळे आपण ग्लासचा वापर केलेला आहे. ग्लासच्या पद्धतीने मस्तपैकी मॅश केलेला आहे त्याला. त्याच्यानंतर थोडंसं तूप टाकून पुन्हा आपण हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण सारण बनवायला घेऊया. तूप टाकलं आहे, त्याच्यानंतर आपण खोबरं टाकलं आहे, त्याच्यानंतर आपण गूळ टाकला आहे आणि ड्रायफ्रूट्स टाकले आहेत. त्याच्यात आपण जायफळ आणि इलायची पावडर पण टाकली आहे. ते सर्व झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर सारण आपण मोदकाच्या ह्या मोल्डच्या साहाय्याने बनवायचा आहे आपल्याला मोदक. या मोल्डमध्ये माझ्याकडे 4 प्रकारचे मोल्ड आहेत. एकदम लहान आहे, मग त्याच्यानंतर थोडासा मोठा आहे आणि हा तिसरा नंबरचा आहे आणि एक चौथ्या नंबरचा आहे. तर हा तिसरा नंबरचा मोल्ड आपण वापरलेला आहे. अशा प्रकारे आपला मोदक मस्तपैकी रेडी झालेला आहे. हा बघा. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या नंबरचा मोल्ड घेतला आहे, जो मीडियम आहे. आपण त्याच आकाराचे पुन्हा मोदक बनवून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपले मोदक सर्व रेडी झालेले आहेत. आता आपण उकड काढायला ठेवूया. या प्रकारच्या मोदकच्या मोल्डसाठी कमेंटमध्ये लिंक टाईप करा, त्याआधी फॉलो करा म्हणजे तुम्हाला लिंक भेटून जाईल. झाले आहेत आपले मोदक उकडवून, तर आपण आता त्याला काढून घेऊ.
Rose Modak असल्यामुळे आपण गुलाबाच्या पाकळ्यांनी त्याची सजावट केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम, फेसबुकवर बघत असणार तर फॉलो करा.